सर्वांना जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शाहू महाराजांच्या काळापासून सुरू झालेला मराठ्यांचा संघर्ष छत्रपती शिवाजी महाराजांनी पुढे चालू ठेवला. त्यांच्या मृत्यूनंतरही छत्रपती संभाजी महाराज यांनी हा संघर्ष सुरू ठेवला. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी यांनीसुद्धा हा संघर्ष सुरू ठेवला. पण हा संघर्ष मराठ्यांच्या जीवनामध्ये, श्वासामध्ये, रक्तामध्ये, नजरेमध्ये, विचारांमध्ये आणि कृतीमध्ये आज तागायत सुरू असल्याचे चिन्ह आपल्याला दिसत आहेत. हा इतिहास आठवण्याचं कारण म्हणजे काय की आत्ताच काही दिवसांपूर्वी माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांनी मराठा बांधवांना त्यांचा सन्मान, त्यांचा सामाजिक दर्जा मिळवून देण्यासाठी केलेला संघर्षमय प्रयत्न आणि त्याला मिळालेले यश, हे यश संपादन करत असताना आपण त्या करोडो मराठा बांधवांना विसरून चालणार नाही की ज्यांनी माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभे राहून संघर्ष यशस्वीपणे पार केला आणि आज आपण त्या संघर्षामुळे यशस्वी झालेलो आहोत असे आपल्याला दिसत आहे. म्हणजेच काय, तर त्यांच्या संघर्षामुळे राज्य शासनाने मराठा समाजाला कुण कुणबी प्रमाणपत्र देण्यास स्वीकृती दिली असून त्यासंबंधीचा शासन निर्णयसुद्धा निर्गमित करण्यात आला. पण हा शासन निर्णय निर् निर्गमित करत असताना त्याच्यामध्ये वारंवार हैद्राबाद गॅझेट याचा आपण उल्लेख ऐकलेला आहे. तर या निमित्ताने आपण आज हैद्राबाद गॅझेट काय आहे हे जाणून घेऊया. स्वातंत्र्योत्तर काळात मराठवाडा हा विभाग हैदराबाद संस्थानाच्या आधिपत्याखाली होता. यावेळी मराठवाड्यात शेतकऱ्यांचा एक मोठा समुदाय होता, परंतु त्यांना आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास मानले जायचे. त्यामुळे निजाम सरकारने मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्याचा आदेश जारी केला. हा निर्णय अधिकृत राजपत्रात अधिकृतपणे नोंदवण्यात आला आणि हेच नंतर हैद्राबाद गॅझेट म्हणून ओळखले जाऊ लागले. हैदराबाद राजपत्रात एकोणीसशे अठरामध्ये तत्कालीन हैदराबादच्या निजामाने जारी केलेल्या आदेशाचा उल्लेख आहे. या प्रदेशातील लोकसंख्या, जाती, समुदाय, व्यवसाय, शेती इत्यादींशी संबंधित सर्व नोंदी हैदराबाद राजपत्राचा भाग होत्या. या आधारे मराठवाड्यातील मराठा समुदाय आता त्यांचा कुणबी दर्जा स्थापित करून इतर मागासवर्गीय आरक्षणाचा लाभ घेऊ शकतो. सातारा गॅजेटमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील काही भागातील मराठ्यांशी संबंधित नोंदी आहेत, तर औंध आणि बॉम्बे गॅजेटसुद्धा आहेत. याच हैदराबाद आणि सातारा गॅजेटमधील नोंदीच्या आधारे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे अशी मनोज जरांगे पाटील यांची मागणी होती. सातारा गॅजेट म्हणजे काय? सातारा गॅजेट हा सातारा जिल्ह्याशी संबंधित अधिकृत दस्तऐवज असून त्यात सरकारी अधिसूचना, नियम, आदेश आणि माहिती प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या अथक प्रयत्नांमुळे आज आपला मराठा बांधव जो काही वर्षांपासून, कित्येक पिढ्यापासून समाजामध्ये मागासवर्गीय समजला जात होता, त्यांना नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये आणि इतर ठिकाणी आरक्षण मिळत नव्हते. पण जरांगे पाटील साहेबांच्या प्रयत्नांमुळे आणि राज्य शासनाच्या सहकार्यामुळे आज सर्व मराठा बांधवांच्या जीवनामध्ये आनंद प्रगती आणि विकास घेऊन येण्याचं काम माननीय मनोज जरांगे पाटील यांनी केलेले आहे. तरी माननीय मनोज जरांगे पाटील यांचे तसेच त्यांना साथ देणाऱ्या सर्व करोडो मराठा बांधवांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद मित्रांनो. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय.